नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री सत्यनारायण पूजनाचे काय महत्त्व आहे, श्रावण महिन्यामध्ये हे पूजन का केले जाते आणि श्रावण महिन्यात किंवा इतर वेळेला तुम्ही 3, 5, 7, 11, 21, 51, 108 श्री सत्यनारायण पूजन कसे करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री सत्यनारायण पूजन का करावे? जन्म देण्याचे, जन्माला घालण्याचे काम हे ब्रह्मदेव करत असतात. जन्म ते मृत्यूपर्यंतचे आणि पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंकडे असते. मृत्यूनंतर भगवान शंकरांची जबाबदारी असते. मृत्यूनंतर आत्म्याला मुक्ती देण्याचे कार्य हे भगवान शंकरांच्या स्थानी असते. अन्नधान्य पुरेसे न पडणे, अन्नाला चव न येणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरामध्ये पैसा पुरवठी न येणे, आला तर तो वाटा फुटून खर्च होणे, कर्जबाजारी होणे, सतत कर्ज काढावे लागणे, यासाठी एक सर्वोत्तम उपाय आहे ते म्हणजे श्री सत्यनारायण पूजन करणे. आपली एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी, उत्तम आरोग्यप्राप्ती आणि अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठी, घरामध्ये सुखशांती समृद्धीसाठी श्री सत्यनारायण पूजन दर पौर्णिमेला आणि संक्रांतीला करावे. दर महिन्यामध्ये पौर्णिमेला न जमल्यास महिन्यातील कोणत्याही शुभदिनी तुम्ही हे पूजन करू शकता. सत्यनारायण पूजा ही धान्याची पूजा असते. जुनी मंडळी असे म्हणत असत की घरचे धान्य सरत नाही आणि विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे धान्य घरी आणून आपण खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणतात की जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. दोषयुक्त अन्नामुळेही कुटुंबातील सदस्यांच्या मनावर वाईट परिणाम होऊ शकतो. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, अन्नधान्य आणि पैसा पुरवठी न येणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी दर पौर्णिमेला घरच्या घरी श्री सत्यनारायण पूजन करण्याची प्रथा घालून दिलेली आहे. घरी असलेले अन्न, धन, पालनपोषण यांची जबाबदारी भगवान श्री विष्णूंवर असल्याने त्यांच्या अधिष्ठानामध्ये घरातील धान्य आणि पैसा श्री सत्यनारायण पूजनाच्या माध्यमातून पूजून घेतला तर त्या धनाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. धनधान्यामध्ये बरकत राहते, पवित्रता येते. असे धान्य अन्न घरातील लोकांनीही खाल्ल्याने घरातील वातावरण सुखशांती आणि समृद्धीने भरून जाते. त्यामुळे दर पौर्णिमेला, प्रदोष काळामध्ये आणि संक्रांतीला धनधान्य यांची देवता श्री भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या प्रसन्नतेसाठी श्री सत्यनारायण पूजन आवर्जून करावे. आयुष्यामध्ये काही चांगल्या घटना घडल्या किंवा लग्न सोहळा, नवीन घर, गाडी घेणे, व्यवसायामध्ये यश मिळणे, नोकरीमध्ये बढती होणे अशा काही सुखद घटना घडल्या, याशिवाय आपल्या घरामध्ये नेहमीच धनधान्याला बरकत टिकून राहावी आणि सर्वांचे आरोग्यही घरामध्ये चांगले राहावे यासाठीही श्री सत्यनारायण पूजन नक्की करावे. हे पूजन तुम्ही सार्वजनिक आणि घरगुती अशा दोन्ही पद्धतीने करू शकता. सार्वजनिक पद्धतीमध्ये दरवर्षी ब्राह्मणांकडून घरामध्ये एकदा तरी श्री सत्यनारायण पूजन करवून घ्यावे आणि अशा वेळेला कथा ऐकण्यासाठी आणि प्रसादासाठी आपण आपले नातेवाईक, शेजारी आणि मित्रमंडळी यांना जरूर बोलवावे.
घरगुती पद्धतीमध्ये दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात सांगितल्याप्रमाणे घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजन करू शकतो. या पूजनाचा प्रसाद हा फक्त घरातल्या लोकांनीच खावा, बाहेरच्या लोकांना देऊ नये, अगदी नातेवाईकांनाही देऊ नये. श्रावण महिन्यामध्ये श्री सत्यनारायण पूजन करण्याचे काय महत्त्व आहे? दरवर्षी आपण ब्राह्मणांकडून घरामध्ये एकदा तरी हे पूजन करून घ्यावे, पण काही कारणाने राहून गेल्यास श्रावण महिन्यामध्ये नक्की करावे. श्रावण महिन्यामध्ये कोणतीही व्रतवैकल्ये यांचे फळ दुपटीने मिळत असते. आपला पुण्यसंचय वाढतो आणि श्रावण महिन्यामध्ये श्री सत्यनारायण पूजन घरामध्ये करून घेणे हे विशेष फलदायी असते. श्रावण महिन्यामध्ये हे पूजन ब्राह्मणांकडून करून घेणे शक्य नसल्यास एकदा तरी तुम्ही स्वतःहून हे पूजन घरगुती पद्धतीने करावे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला किंवा त्या दिवशी शक्य नसल्यास इतर कोणत्याही शुभदिनी तुम्ही हे पूजन नक्की करू शकता. आता जर तुम्हाला संकल्पयुक्त घरगुती पद्धतीने 1, 3, 5, 7, 11, 21, 51, 108 असे पूजन करायचे असल्यास ते कसे करावे? घरगुती पद्धतीमध्ये आपल्याला अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे पूजन करायचे आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे पूजन करायचे आहे. यासाठी तुम्हाला या पुस्तिकेची आवश्यकता आहे. आता इथे माझ्याकडे श्री सत्यनारायण पूजनासाठी दोन पुस्तके आहेत. निळ्या रंगाची पुस्तिका ही श्री स्वामी समर्थ केंद्राची पुस्तिका आहे, ज्यामध्ये घरगुती पद्धतीने श्री सत्यनारायण पूजन कसे केले जाते हे सविस्तररित्या सांगितलेले आहे. दुसऱ्या पुस्तिकेमध्ये ब्राह्मणांना घरी बोलवून आपण जी श्री सत्यनारायण पूजा करून घेतो त्या पूजेविषयी सविस्तररित्या सांगितलेले आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राची ही श्री सत्यनारायण पूजा विधी पुस्तिका आहे. यामध्ये घरगुती पद्धतीने आपण श्री सत्यनारायण पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, कोणत्या साहित्याची आवश्यकता आहे, सुपारींची मांडणी कशी करावी, त्यांची पूजा कशी करावी, कोणता मंत्र बोलावा हे सर्व काही सविस्तररित्या सांगितलेले आहे. याशिवाय पूजेनंतर जे अध्याय वाचन करायचे असे आणि श्री सत्यनारायणाची आरतीही यामध्ये देण्यात आलेली आहे. घरगुती पद्धतीने श्री सत्यनारायण पूजन हे कसे केले जाते हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. आता जर तुम्ही संकल्पयुक्त एकपेक्षा जास्त दिवस ही पूजा करणार असाल तर ती कशी करावी? तर सर्वप्रथम या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे पूजा मांडणी करून घ्यावी. एक चौरंग घेऊन त्यावर पांढरे वस्त्र घालावे. तुम्हाला शक्य असल्यास आंब्याच्या डहाळ्याही चारी बाजूला बांधाव्यात. जास्त दिवस ही पूजा करणार असाल तर डहाळ्या नाही बांधल्या तरीही चालेल. यानंतर दिवा प्रज्वलित करून त्याचे पूजन करून घ्यावे. यानंतर या पूजेमध्ये सर्वप्रथम श्री सत्यनारायण भगवानचा फोटो मांडावा. जर हा फोटो उपलब्ध नसल्यास तुम्ही भगवान विष्णूंचा फोटो मांडू शकता. त्यानंतर फोटोसमोर गव्हाची रास मांडावी. गव्हाच्या राशीवर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश मांडावा. कलशावर स्वस्तिक काढावे आणि हळदी कुंकवाची 5 बोटे खालून वरच्या दिशेने अशा पद्धतीने कलशावर काढून घ्यावीत. कलशातील पाण्यामध्ये 1 रुपयाचे नाणे, 1 सुपारी, फूल, हळदी कुंकू, अक्षता आणि दुर्वा टाकाव्यात. त्यानंतर कलशामध्ये 5 विड्याची पाने ठेवावीत आणि त्यावर आपल्याला तांदळाने भरलेले तामण ठेवायचे आहे आणि या तामणामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर तोही पूजेमध्ये मांडू शकता. याशिवाय घंटी ठेवावी.
कलशाच्या समोर आपल्याला जोड पानांवर 3 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. उजवीपासून सर्वप्रथम गणपती बाप्पांची, मधली सुपारी कुलदेवतेची आणि डावीकडची सुपारी ही वरुण देवतेची अशी मांडायची आहे. यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प आपण किती दिवसाचे पूजन करणार आहोत आणि कोणत्या कारणासाठी करणार आहोत हे संकल्प सोडताना सांगायचे आहे. संकल्प कसा घ्यावा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. संकल्प सोडताना मी कधीही अखंड सेवा करीन असे म्हणू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जावे लागणे यामुळे आपल्या व्रतामध्ये खंड पडू शकतो. म्हणूनच मी यथाकालीन म्हणजे मला जमेल तसे मी व्रत करीन असे म्हणावे. संकल्प सोडल्यानंतर सर्वप्रथम श्री सत्यनारायण भगवानची पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर प्रत्येक सुपारीचे पंचोपचार पूजन करून घ्यावे. आता संकल्प सोडल्यानंतर आपल्याला प्रत्येक सुपारीचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवरही अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने, कच्च्या दुधाने किंवा पाण्यानेही करू शकता. जर तुम्ही एक दिवसापेक्षा जास्त दिवस ही पूजा करणार असाल तर आपल्याला रोजच्या रोज अभिषेक करण्याची गरज नाही. मात्र इतर वेळेला आपल्याला श्री सत्यनारायण पूजन करण्याच्या आधी श्री सत्यनारायण भगवानचा फोटो, बाळकृष्णाची मूर्ती आणि प्रत्येक सुपारी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यांचे पंचोपचार पूजन करून घ्यायचे आहे. पण रोज जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही प्रत्येक सुपारी आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर 5-5 पळी पाण्याचा अभिषेक करू शकता. पहिल्या दिवशी मांडणी केल्यानंतर अभिषेक करताना गणपती बाप्पांसाठी श्री गणपती अथर्वशेषाचे पठण करावे. कुलदेवतेसाठी तुम्ही नवार्ण मंत्र किंवा श्रीसुक्ताचे पठण करू शकता. वरुण देवतेसाठी पुरुष सुक्ताचे पठण करावे आणि अभिषेक करावा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्राचेही पठण करत अभिषेक करू शकता. सर्व देवी देवतांचे पंचोपचार पूजन कसे करावे हे या पुस्तकात अगदी व्यवस्थित सांगितलेले आहे, त्यामुळे हे पुस्तक मिळवण्याचा नक्की प्रयत्न करा. याशिवाय प्रत्येक सुपारीला खडी साखरेचा आणि श्री सत्यनारायण भगवान आणि बाळकृष्णाला शिऱ्याचा नैवेद्य कसा दाखवावा, कोणते मंत्र म्हणावे हे सुद्धा या पुस्तिकेमध्ये सांगितलेले आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर श्री सत्यनारायण पुस्तिकेमध्ये देण्यात आलेले 5 अध्यायांचे वाचन आपल्याला करायचे आहे. जरी तुम्ही एक दिवसापेक्षा जास्त दिवस ही पूजा करणार असाल तरीही रोजच्या रोज प्रत्येक देवतेचे पंचोपचार पूजन करून घ्यावे, नैवेद्य दाखवावा आणि मग अध्याय वाचन करावे. जर तुम्ही एक दिवसापेक्षा जास्त व्रताचा संकल्प घेतला असेल तर पूजा मांडणी उचलू नये. रोजच्या रोज पूजा मांडणी उचलण्याची गरज नाही. विड्याची पाने साधारण 2 दिवस किंवा जास्तीत जास्त 3 दिवस चांगले टिकून राहतात. जर तुम्हाला असे वाटले की पाने खराब झालेली आहेत तर ती वेळीच बदलावीत. शिवाय कलशातील पानेही तुम्ही तुमच्या हिशोबाने बदलू शकता. रोजच्या रोज वाहिलेली फुले, तुळशीची पाने ही निर्माल्यामध्ये विसर्जित करावीत. पूजेमध्ये रोजच्या रोज ताजी फुले आणि तुळशीची पाने अर्पण करावीत. पूजेमध्ये वापरलेले तांदूळ, गहू हे तुम्ही बदलून नवीन ठेवू शकता. कलशामधील पाणी जर कमी झाल्यास किंवा खराब झाल्यास बदलून घ्यावे. हे सर्व करत असताना पूजा मांडणी उचलू नये.
तिथल्या तिथेच पाट स्वच्छ करून घ्यावा आणि पाने, फुले हे सर्व काही नवीन पूजा करण्याच्या आधी बदलून घ्यावे. रोजच्या रोज आपल्याला शिऱ्याचा आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवणे हे आवश्यक आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्या कामाच्या स्वरूपानुसार आपल्याला किती दिवस ही पूजा व्यवस्थित करायला जमणार आहे या सर्व गोष्टींचा विचार करूनच संकल्प घ्यावा, कारण जितक्या दिवसांचा संकल्प कराल तो तुम्हाला पूर्ण करणे हे बंधनकारक आहे. श्री सत्यनारायणचे पूजन हे प्रदोष काळात केले जाते, पण जर तुम्ही एक दिवसापेक्षा जास्त दिवस ही पूजा करणार असाल तर तुम्ही तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करू शकता. रोजच्या रोज श्री सत्यनारायण कथा म्हणजे अध्यायांचे वाचन हे नक्की करावे आणि त्यानंतर श्री सत्यनारायण भगवानची आरतीही करावी. तुम्हाला शक्य असल्यास रोजच्या रोज शाकाहारी जेवणाचा नैवेद्यही दाखवावा. तुम्हाला रोज शक्य असेल तर थोडीफार दक्षिणा पूजेमध्ये अर्पण करावी किंवा तुम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशीही नारळ आणि दक्षिणा अर्पण करावी. नारळ तुम्ही प्रसाद स्वरूपात खाऊ शकता आणि दक्षिणा ही कोणत्याही मंदिरातील दानपेटीमध्ये टाकावी. आता या पूजनाचे उद्यापन कसे करावे? आता पूजनाचे उद्यापन हे दुसऱ्या दिवशी करावे. उदाहरणार्थ जर तुम्ही 5 दिवस ही पूजा केली तर 6व्या दिवशी सकाळी याचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी यथाशक्ती महानैवेद्य करून शिऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. तांबूल विडा, नारळ, दक्षिणा अर्पण करावी. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असल्यास 5 अध्यायांचे परत एकदा वाचन करावे, श्री सत्यनारायणांची आरती करावी. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती पूजेतून उचलून घ्यावी आणि हातामध्ये अक्षता घेऊन श्री सत्यनारायणाच्या पुस्तिकेमध्ये सांगितलेला मंत्र म्हणावा आणि अक्षता सर्व देवी देवतांवर वाहाव्यात. उद्यापनाच्या दिवशी एखादे जोडपे जेवू घालावे. जर ते शक्य नसल्यास ब्राह्मणाला यथाशक्ती अर्थदान आणि शिधादान करावे. तेही शक्य न झाल्यास एखाद्या गरजूला श्री सत्यनारायण भगवानच्या नावाने तुम्ही शिधादान आणि अर्थदान करू शकता. श्री सत्यनारायणाच्या पूजनाचे उद्यापन कसे करावे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हाही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. तर अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये 1, 3, 5, 7, 11, 21, 51, 108 श्री सत्यनारायण पूजन नक्कीच करू शकता. फक्त रोजच्या रोज या पूजनामध्ये स्वच्छता ठेवावी आणि अगदी मनापासून या पूजेवर संपूर्ण विश्वास ठेवून ही पूजा करावी. आता हे व्रत करत असताना आपण कोणत्या नियमांचे पालन करावे? आता एक दिवसीय श्री सत्यनारायण पूजन करताना उपवास करावा आणि संध्याकाळी तुम्ही जेवणावर उपवास सोडू शकता. पण जर तुम्ही एकपेक्षा जास्त दिवस पूजन करणार असाल तर अशा वेळेला उपवास करण्याची गरज नाही. जितके दिवस श्री सत्यनारायण पूजन करणार असाल तितके दिवस मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करावा आणि घरामध्येही शिजवू नये. एकपेक्षा जास्त दिवस जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर ज्या कोणालाही शक्य आहे त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. परान्नही घेणे टाळावे. शिवाय रोजचा जो आपला शिऱ्याचा नैवेद्य आहे तो फक्त घरातील व्यक्तींनीच खावा. मासिक धर्म, सूतक, विटाळ आल्यास आपले व्रत थांबवावे आणि त्यानंतर व्रत तुम्ही सुरू करू शकता.
मासिक धर्माची तारीख लक्षात घेऊनच आपल्या व्रताला सुरुवात करावी, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस आपल्याला सलग हे व्रत करता येईल. जास्त दिवसांचे व्रत करत असताना जर उद्यापनाच्या दिवशी अमावस्या येत असेल तर त्या दिवशी उद्यापन न करता तिथी संपल्यानंतर करावे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आपल्याला श्री सत्यनारायण पूजन करता येते. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुरू करून दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही हे व्रत करू शकता. आणि जर तुम्हाला 3, 5, 7, 11, 21 किंवा त्याहून अधिक व्रत करायचे असल्यास तुम्ही श्रावणी पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करू शकता किंवा त्या दिवशी शक्य नसल्यास श्रावण महिन्यातील कोणत्याही शुभदिनी या व्रताला सुरुवात करू शकता. कलियुगामध्ये लवकर फळ देणारे असे हे अत्यंत प्रभावी श्री सत्यनारायण पूजनाचे महत्त्व स्वतः भगवान श्री सत्यनारायणांनीच सांगितलेले आहे. जो कोणी अगदी मनोभावे आणि संपूर्ण विश्वासाने हे सत्यनारायणाचे व्रत करतो त्याला भगवानांचा अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे उत्तम आरोग्यप्राप्ती, अखंड लक्ष्मीप्राप्ती आणि तुमच्या कोणत्याही मनोकामनापूर्तीसाठी दर महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजन नक्की करावे. पौर्णिमेला शक्य न झाल्यास महिन्यातील कोणत्याही शुभदिनी तुम्ही हे व्रत घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकता. अनेक लोकांना या व्रताचे खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री सत्यनारायण पूजनाचे महत्त्व पाहिले, हे पूजन कसे केले जाते आणि तुम्ही 3, 5, 7, 11 किंवा त्यापेक्षाही जास्त श्री सत्यनारायणाचे व्रत कसे करू शकता हेही पाहिले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.